सध्या जिकडे तिकडे एकच चर्चा चालू आहे ती म्हणजे पुष्पा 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 टू हा चित्रपट सध्या आला आहे प्रचंड मार्केट आहे कोणी हे चित्रपट पाहायला जात असताना ट्रेंड खाली जात आहे कोणी चित्रपट लावला नाही म्हणून पडदे फाडत आहे काचा फोडायला चालू आहेत आणि अशा पद्धतीच्या बातम्यांना आता ऊत आला पुष्पा हा चित्रपट चर्चेत ठरलाय एवढंच नाही तर या चित्रपटाची जी बुकिंग झाली ॲडव्हान्स बुकिंग तर ती शंभर कोटीपेक्षाही जास्त होती आणि ही बातमी आणि कुठंतरी त्या बातमीवरती दोन मिनिटं मी तसाच शांत होतो चित्रपट यायच्या अगोदर शंभर कोटीची ॲडव्हान्स बुकिंग एका बाजूला चित्रपट रिलीज व्हायच्या आधी शंभर कोटी एवढी बुकिंग होते आणि दुसऱ्या बाजूला आम्ही उन्हातानात राबून रस्त्यावरती मेथीच्या जुड्या घेऊन बसलो तर दहा रुपयाला सुद्धा एक मेथीची जोडी लोकांना जड वाटायला लागते मग हे नेमकं का घडतं जी लोक शंभर कोटी एवढी ॲडव्हान्स बुकिंग करू शकतात एवढंच नाही तर तिथं जाऊन पाचशे सहाशे रुपये तिकीट फाडून चित्रपट पाहू शकतात ती लोकं रस्त्यावरची दहा रुपयाची शेतकऱ्याची जुडी नेमकी का घेऊ शकत नाही हा प्रश्न अजूनही मला याचं उत्तर सापडलं बराच वेळ या सगळ्या गोष्टीचा विचार करत होतो तेव्हा कुठं जाऊन लक्षात आलं की हे जग रील भरल्या लोकांना भाव देतं रील भरल्या लोकांना मोठेपण देतं जर तुम्ही फाईट करणार असाल दोन चार लोक हवेत उडवणार असाल हेलिकॉप्टरने एंट्रा करणार असाल आणि वेगवेगळे सीनच्या माध्यमातून रस्सी बांधून वेएफ वापरून तुम्ही सीन तयार करून लोकांच्या समोर ते मांडणार असाल तर ते लोकांना आवडेल म्हणजे एखादा खांदा वर करून झुकेगा नाही हा डायलॉग लोकांना आवडायला लागतो त्याचं फॅड येतं त्याचा ट्रेंड येतो मात्र त्याच खांद्यावरती उभ्या जगाचं ओझं घेऊन राब्रा ब्राह्मणारा आमचा शेतकरी मात्र कधी हिरो ठरत नाही आणि हीच खऱ्या अर्थानं कुठंतरी शोकांतिका वाटायला लागते पुष्पासारखं एखादं काल्पनिक पात्र जे दोन नंबरचे धंदे करतं स्मगलिंग करतं आणि ते कुठंतरी रोल मॉडेल लोकांना वाटायला लागतं मात्र प्रामाणिकपणे या मातीसोबत प्रामाणिक राहून हे देशासोबत प्रामाणिक राहून धंदा करत इथल्या लोकांच्या पोटापाण्याची व्यवस्था करणारा शेतकरी मात्र आम्हाला कधी हिरो वाटत नाही आणि हीच कुठंतरी शोकांतिका वाटायला आम्ही सिनेमा हॉलमध्ये जातो चार पाचशे रुपयाचं तिकीट काढतो तिथले महागडे पॉपकॉर्न तिथल्या ड्रिंक घेतो त्याला आमच्याकडे पैसा आहेत ते तुम्ही करा त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही मात्र रस्त्यावर बसलेल्या शेतकऱ्याला दहा रुपयाच्या मेथीच्या जुडीसाठी का छळता हा प्रश्न आहे माझा मनोरंजनाच्या नावाखाली आपण अशा चित्रपटाला कोट्यावधीची कमाई करून देणार असल तर सहज आपल्यासाठी काम करतोय म्हणून एखाद्या शेतकऱ्याला सुद्धा लाखांची कमाई करून द्या त्या शेतकऱ्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगला विचार करा शेती करणं स्वाभिमानाची गोष्ट आहे कधी शेतकरी आसमानी संकटापुढे हरतो कधी सुलतानी संकटापुढे हरतो पण पुढच्या वर्षी पुन्हा हंगामाला की खांदा वर करून झुकेगा नाही साला म्हणत या मातीमध्ये पेरणी करतो आणि तोच खरं तर आमच्या समाजासाठी रियल हिरो असला पाहिजे लग्न सराईत जेवण व पाहुणचार साठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स मेन रोड गांधीनगर येथे उपलब्ध लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी द्रोण प्लेट वाट्या पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास चमचे पार्सल कंटेनर पिशव्या सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स महादेव मार्केटजवळ गांधीनगर कोल्हापूर इथे उपलब्ध एक वेळा अवश्य भेट द्या मोबाईल नंबर नाईन एट एट वन सिक्स सेवन वन फोर डबल झिरो दुसरा नंबर नाईन थ्री टू डबल फाईव्ह टू नाईन टू डबल नाईन नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स महादेव मार्केट गांधीनगर कोल्हापूर येथे